नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून वडकी गाव येथील आणि दिवे घाटातून दिसणारा मस्तानी तलाव या तलावाविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. मस्तानी तलाव पुणे. मस्तानी तलाव दिवे घाटाच्या पायथ्याशी आहे. पुण्यातील हडपसरजवळील मस्तानी तलाव हे प्रमुख ऐतिहासिक आकर्षण आहे. बऱ्याच वेळा जलाशय रिकामा असतो, पण तरीही तो सुंदर दिसतो. तरीही दिवे घाटावरून मस्तावी मस्तानी तलावाचे एरियल दृश्य विलक्षण आहे. दिवे घाटातून जाणारे प्रवासी येथे थांबतात आणि तलावाचे हे सुंदर दृश्य आपल्या मोबाईलमध्ये टिपतात. मस्तानी तलावाचा इतिहास. पुण्याजवळील हा एक ऐतिहासिक तलाव आहे, जो मराठा पेशवा बाजीराव प्रथम याने मस्तानीबाईसाठी बांधला होता. हा तलाव सुमारे तीनशे वर्षापूर्वी सतराशे वीसमध्ये बांधला गेला. पूर्वी या तलावाला वडकी तलाव म्हणत. बाजीराव पहिला आणि मस्तानीबाई यांच्या प्रेमाचे प्रतीक आणि आवडते ठिकाण असल्याने या तलावाचे नाव मस्तानी तलाव असे ठेवण्यात आले. मस्तानी तलावाबद्दल. तलावात पाण्याची तीव्र टंचाई आहे. ते खूप मोठे आहे, परंतु त्यात पाणी फारच कमी आहे. या तलावाच्या किनाऱ्यावर एक मंदिर आहे आणि मंदिराच्या आजूबाजूला काही पायऱ्या चढून तलावाचे पाणी पोहोचते. या पायऱ्या उतरून शिवमंदिरात जाण्यासाठी वाट लागते. या छोट्या शिवमंदिरात एक शिवलिंग आहे.
हे मस्तानी तलावामधील पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतरची महादेव मंदिर. हा नंदी आहे आणि ही तलावाच्या भिंतीमध्ये असणारी महादेवाची पिंड आहे.
आता आपण बाहेर जाऊया. हा समोर दिसतो तो तलाव आहे. सध्या कोरडा आहे, परंतु तो जून जुलैमध्ये पूर्ण भरून वाहतो असे येथील स्थानिकांचे म्हणणे आहे. आता आपण या जिन्यामधून वरती जाऊया. हा बाहेर पडण्यासाठीचा मार्ग आहे.
पायऱ्या चढून वरती आल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला गणपतीची मूर्ती, दगडी मूर्ती दिसते. असे तलावात उतरण्यासाठी तीन छोटे छोटे पायऱ्याचे जिने आहेत. आपण आता मस्तानी तलावाची भिंत पाहत असून वरती मंदिर आहे. मंदिरापासून खाली उतरण्यासाठी जिने आहेत, पायऱ्या आहेत. हा तलाव सध्या कोरडा असला तरीही जून जुलै महिन्यामध्ये भरपूर पाण्याने भरतो. सध्या या तलावामध्ये थोडेसे पाणी आहे. आपणास हे तलावावरील गणपती मंदिर दिसत असून मंदिराच्या समोर हा उंदीर हातात मोदक घेतलेला दिसत आहे. उंबऱ्याखाली असलेला हा राक्षस वरून आपण आतमध्ये गेल्यानंतर समोर ही गणपतीची मूर्ती दिसत आहे. तिचे दर्शन घेऊन आपण पूर्ण मंदिराचे आतील बाजूने निरीक्षण करूया. आतील बांधकाम हे दगडी असून सुंदर आणि मजबूत असे दिसत आहे. या गणपती मंदिराच्या गाभाऱ्यात गणपती मूर्ती असून समोर समईमध्ये दीप तेवत आहे. या मस्तानी तलावावरील मुख्य मंदिरापुढे तीस ते चाळीस पायऱ्या उतरून बोगद्याकडे जाणारा रस्ता आहे. या पायऱ्या उतरल्यावर एक बंद वाट आहे आणि तिथून पुढे एक छोटा बोगदा लागतो. पण हा बोगदा इतका छोटा आहे की कोणीही आत जाऊ शकत नाही. बाजीराव मस्तानीसाठी हा बोगदा बनवण्यात आल्याचं सांगितलं जातं. येथून शनिवार वाड्यापर्यंत एक बोगदा जातो असे मानले जाते. मस्तानीने इथे येण्यासाठी या बोगद्याचा वापर केलेला आहे. हा तलाव एक उत्तम पिकनिक स्पॉट आहे. तुम्ही येथे वेळ घालवू शकता. या तलावाचे दृश्य अतिशय सुंदर आहे. मुख्य मंदिरासमोर काही पायऱ्या उतरल्यावर वाटेत मस्तनेश्वर मंदिर आहे. येथे ब्रदर्स कॅफेही बांधण्यात आलेला आहे. जर तुम्ही दिवे घाटाकडे जात असाल तर तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता.
हडपसरवरून सासवड रोडने वडकी गावापर्यंत आपण बसने अथवा आपल्या खाजगी वाहनाने वडकी गावाच्या डाव्या रस्त्याने पाच किलोमीटर अंतर पार केल्यावर दिवे घाटाच्या पायथ्याशी हा मस्तानी तलाव आपणास दिसतो. आपण या ठिकाणी गाडी थांबवून किंवा पार्क करून पुढे जाऊ शकता. या तिकीट केंद्रावर मी माझ्या बाईक पार्किंगसाठी वीस रुपये दिले आणि माझी बाईक पार्क करून मी आत मस्तानी तलाव पाहण्यासाठी गेलो. भेटीचा दिवस रविवार असून दिनांक सात सात दोन हजार चोवीस, वेळ सकाळी दहा वाजले होते. आत गेल्यानंतर मला हा हिरव्या रंगाचा जाहीर आवाहन केलेला सरपंच ग्रामपंचायत वडकी, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांनी लावलेला बोर्ड दिसला. या तलावाच्या क्षेत्रामध्ये पोहण्यासाठी, विरंगुळ्यासाठी, जनावरे धुण्यासाठी येत असलेल्या नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येते की या तलावातील गाळ काढण्यात आलेला आहे, त्यामुळे ठिकठिकाणी खड्डे आहेत. सदर तलावामध्ये पाणी साठवण झाली असून अनेक ठिकाणी असलेल्या खड्ड्यामुळे पाण्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे आजतागायत या ठिकाणी जीवघेणे अपघात झालेले आहेत. तरी या तलावाच्या क्षेत्रामध्ये पोहोचण्या पोहण्यासाठी, विरंगुळ्यासाठी, जनावरे धुण्यासाठी येणाऱ्या नागरिकांनी या धोकादायक तलावातील पाण्यात प्रवेश करू नये. मस्तानी तलावाच्या काठावर सोलार बल्ब लावलेले दिसत होते. त्या खांबाखाली सुका कचरा व ओला कचरा टाकण्याकरता दोन कुंड्या जागोजागी बसवण्यात आलेल्या होत्या. ही सर्व सोय ग्रामपंचायत वडकी यांनी केलेली होती. मी जेव्हा या तलावाला भेट दिली तेव्हा मला हा मस्तानी तलाव कोरडा दिसला, कारण पुढे पुणे परिसरात जून आणि जुलै दोन हजार चोवीसमध्ये पुरेसा पाऊसच पडला नव्हता. निराश न होता मी या तलावाची सर्व बाजूनी फोटो माझ्या मोबाईलमध्ये काढून घेतले. या मस्तानी तलावात उतरण्यासाठी तीन ठिकाणी घाट पायऱ्या आहेत. गणपती मंदिराच्या बाजूने तलावात उतरण्यासाठी पायऱ्याही आहेत. तसेच काही भुयारी मार्गातून उतरूनही आपल्याला तलाव पाहता येतो. हे मस्तानी तलावाच्या भिंतीच्या वरती असणारे गणपतीचे मंदिर आपणास दिसत आहे.
हे मस्तानी तलावामधील पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतरची महादेव मंदिर. हा नंदी आहे आणि ही तलावाच्या भिंतीमध्ये असणारी महादेवाची पिंड आहे. आता आपण बाहेर जाऊया. हा समोर दिसतो तो तलाव आहे. सध्या कोरडा आहे, परंतु तो जून जुलैमध्ये पूर्ण भरून वाहतो असे येथील स्थानिकांचे म्हणणे आहे. आता आपण या जिन्यामधून वरती जाऊया. हा बाहेर पडण्यासाठीचा मार्ग आहे.
मस्तानी तलाव पूर्ण पाण्याने भरलेल्या स्थितीत आपणास दिसत आहे. हे चित्र दिवे घाटातून घेतल्यामुळे पूर्ण तलाव आपणास दिसत आहे. हा मस्तानी तलाव दिवे घाटातून वरून फोटो काढलेला दिसत आहे आणि तो कोरड्या अवस्थेतही दिसत आहे. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.